नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं podcast. Reserve Bank of India बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्री रामाच्या चित्रासह पाचशे रुपयांची नवीन नोट जारी करणार आहे अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसते. त्याविषयीची एक महत्वाची बातमी आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. देशभरात राम मंदिर उद्घाटनाची चर्चा सुरू आहे. गेली अनेक वर्ष राम मंदिरावर चर्चा सुरूच होती. राम मंदिरासाठी अनेक आंदोलनं झाली, लढेही झाले. या संबंधीची एक महत्वाची बातमी सुद्धा आपण आज ऐकणार आहोत. आज चर्चेतल्या बातमीमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांनी त्यांना भाजपमधल्या एका वरिष्ठ नेत्यानं भाजपमध्ये येण्याची ऑफर दिल्याचं सांगून खळबळ उडवून दिली आहे. ते काय म्हणाले आहेत हेही आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला. सुरुवातीला ऐकूयात कोरोनाविषयीची एक महत्वाची बातमी. तीन वर्षांपूर्वी जगभरात हाहाकार माजवणाऱ्या कोरोनाचा कहर लोक अजूनही विसरलेले नाहीयेत. सध्या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे रुग्ण वाढत असतानाच चीनमधून एक गंभीर बातमी समोर आली आहे. कोविड इतक्याच घातक अशा व्हायरसवर सध्या चीनमध्ये प्रयोग सुरू आहे. बायोरिॲक्टिव्ह वेबसाईटवर प्रसिद्ध झालेल्या एका रिसर्च पेपरमध्ये ही माहिती समोर आली आहे. चीनी सैन्यातल्या डॉक्टरांनी पंगोलियन कोरोना व्हायरस नावाचा एक कोविडचा व्हेरियंट तयार केला असल्याचा दावा या रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. डॉक्टरांची टीम ही या विषाणूचा प्रयोग उंदरांवर करतेय. या डॉक्टरांनी काही उंदरांना विषाणूचा डोस दिला आणि त्यानंतर काही हेल्दी उंदरांसोबत त्यांना पिंजऱ्यात ठेवलं. केवळ सात ते आठ दिवसांमध्येच निरोगी उंदरांना सुद्धा नव्या विषाणूची लागण झाल्याचं डॉक्टरांना दिसून आलं आणि त्यानंतर पाचच दिवसांमध्ये सर्व उंदरांचं वजन हे अतिशय कमी झालं आणि अखेर डोळे पांढरे पडून त्यांचा मृत्यूही झाला. उंदरांच्या आणि माणसांच्या शरीराच्या रचनेत मोठ्या प्रमाणात साम्य असतं, त्यामुळे कित्येक औषधांची पहिली चाचणी ही उंदरांवरच घेण्यात येते. आता या विषाणूच्या चाचणीनंतर हे सिद्ध झालंय की या विषाणूचा माणसांवर देखील गंभीर परिणाम होऊ शकतो. कोरोना विषाणू हा सर्वात आधी चीनच्या वुहान शहरामध्ये आढळून आला होता. चीनमध्ये याची निर्मिती झाली असावी असा आरोप जगभरातल्या कित्येक देशांनी आतापर्यंत केलाय. अर्थात याबाबत अद्याप ठोस पुरावे सुद्धा समोर आलेले नाहीयेत. मात्र जगभरातल्या कित्येक नागरिकांचा चीनवरला संशय अजूनही कायम आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया विषयीची एक महत्वाची बातमी आता ऐकूयात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्री रामाच्या चित्रांसह पाचशे रुपयांची नोट जारी करणार आहे अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसते.
बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्री राम मंदिराचा सोहळा होत असतानाच भगवान श्री राम आणि अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या राम मंदिराच्या फोटोसह पाचशे रुपयांच्या नोटचा फोटो व्हायरल होतोय. फोटोमध्ये महात्मा गांधींऐवजी भगवान श्री रामाचा फोटो आहे असा दावा सुद्धा केला जातोय. राम मंदिराच्या सोहळ्यापूर्वी सरकारनं नवीन नोटांवरनं महात्मा गांधींचं चित्र काढून त्यांच्या जागी भगवान श्री रामाचं चित्र लावण्याचा निर्णय घेतलाय असंही दाखवलं जात आहे. एकीकडे ही नोट व्हायरल होते, मात्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडनं प्रभू श्री रामाचं चित्र असलेल्या पाचशे रुपयांच्या नव्या नोटेबाबत कोणतीही माहिती अद्यापही समोर आलेली नाहीये. भगवान श्री रामाच्या फोटोसह व्हायरल होत असलेली पाचशे रुपयांची नोट ही बनावट आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जागी आणखी काही चित्रांसह पाचशे रुपयांच्या नव्या नोटा बाजारात येणार असल्याच्या अफवा आल्या होत्या. जून दोन हजार बावीस मध्ये आरबीआय सध्याच्या चलन आणि बँक नोटांमध्ये महात्मा गांधींचं चित्र बदलून रवींद्रनाथ टागोरांचं आणि मिसाईल मॅन माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलामांचं चित्र लावणार किंवा तसा विचार चालू असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र या पोस्ट खोट्या होत्या. त्यानंतर या वृत्ताचं खंडन करण्यासाठी आरबीआयला पुढे यावं लागलं होतं. तेव्हा आरबीआयनं असा कोणताही प्रस्ताव आरबीआय समोर नसल्याचंही सांगितलं होतं. राम मंदिराविषयीची एक वेगळीच बातमी आता आपण ऐकूयात. देशभरात राम मंदिर उद्घाटनाची चर्चा सुरू आहे. गेली अनेक वर्ष राम मंदिरावर चर्चा सुरूच होती. राम मंदिरासाठी अनेक आंदोलनं लढली गेली. यात अनेकांनी आपला जीवही गमावला. बाबरनं राम मंदिराचा विध्वंस करून बाबरी मशीद बांधली. हा वाद सर्वोच्च न्यायालयात देखील सुरूच होता. त्यानंतर बाबरी मशिदीला कुलूप लावण्यात आलं. राम जन्मभूमी किंवा बाबरी मशिदीच्या मुद्द्यावर तणावाचं वातावरण होतं आणि याच वातावरणात निरीक्षक मोहम्मद इब्राहिम यांनी घटनास्थळाची पाहणी करून अहवाल दिला होता. अहवालातल्या माहितीनुसार बाबरी मशिदीची चावी मुसलमानांकडे असायची. मशिदीत नमाजाचं पठण होत नव्हतं. पोलीस कुलूप उघडू देत नव्हते. शुक्रवारी दोन तीन तास स्वच्छता केली जात असायची आणि सकाळची नमाजही अदा केली जात होती. त्यानंतर पुन्हा कुलूप लावलं जात असे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधल्या सरकारी कागदपत्रांमध्ये सुद्धा या कुलुपाचा उल्लेख आढळतो. मशिदीला कुलूप लावल्यानंतर देशात तणावाचं वातावरण होतं. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. बावीस तेवीस डिसेंबरच्या दरम्यान मशिदीच्या गाभाऱ्याला कुलूप असल्यानं मूर्ती ठेवण्यात आली. तिथे पूजा देखील सुरू झाली. त्यामुळे मुस्लिमांमध्ये प्रचंड संताप होता. वाद चिघळतोय हे लक्षात येताच पोलिसांनी संपूर्ण इमारतीचा ताबा घेतला आणि स्थानिक प्रशासनानं फैजाबाद म्युनिसिपल बोर्डाच्या अध्यक्षा प्रिया दत्त राम यांची रिसिव्हर म्हणून नियुक्ती केली आणि त्यांनी गर्भगृहाच्या मुख्य प्रवेशद्वारावरल्या गेटला कुलूप लावलं.
मात्र एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये राजीव गांधी देशाचे पंतप्रधान असताना कुलूप उघडण्यात आलं. ही त्यांच्या राजकीय कारकिर्दीतली सगळ्यात मोठी घटना होती. एक दिवशी राम मंदिराचं कुलूप उघडण्याचं ठरवण्यात आलं. याचे सूत्रधार राजीव गांधींचे चुलत भाऊ अरुण नेहरू होते. ते तत्कालीन अंतर्गत सुरक्षा मंत्री होते. पण श्रोत्यांनो, राम मंदिराचं कुलूप उघडण्याची पार्श्वभूमी जाणून घेण्याची देखील आवश्यकता आहे. राजकीय आयुष्यात राजीव गांधी यांची अग्निपरीक्षा शहाबानो प्रकरणात झाली होती. इंदूरची रहिवाशी असलेली शहाबानो ही पाच मुलांची आई होती. तिला तिचा पती मोहम्मद अहमद खान यानं घटस्फोट दिल्यानंतर घरातून हाकलून दिलं होतं. शहाबानो आणि तिच्या मुलांच्या देखभालीचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोचलं होतं. तेव्हा न्यायालयानं शहाबानोच्या बाजूनं निकाल दिला. या निकालाचं राजीव गांधी यांनी स्वागत केलं. राजीव सरकारचे मंत्री आरिफ मोहम्मद खान यांनी संसदेत या निर्णयाच्या समर्थनार्थ भाषण केलं होतं. राजीव गांधींनी त्यांचं कौतुक देखील केलं. मात्र आपण हे राजीव गांधींच्या सांगण्यावरनंच केल्याचं सांगितलं. मात्र यावेळी राजीव गांधी कैचीत पकडले गेले होते. मौलानांच्या दबावाखाली राजीव झुकले होते. भाजपनं हाच मुद्दा उचलून धरला आणि आर एस एस आणि विश्व हिंदू परिषदेनं देशभरात आंदोलनं केली. धर्माच्या आधारावर दोन कायदे का, असा प्रश्न हिंदू संघटनांनी उपस्थित केला. देशात धार्मिक आधारावर राजकीय वातावरण देखील चांगलंच तापलं होतं. यानंतर एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीला राम मंदिराचं कुलूप उघडण्यात आलं आणि पाच फेब्रुवारीला महिला बिल आणण्यात आलं. म्हणजे या पाच दिवसांमध्येच भारतीय राजकारणाची दोन ऐतिहासिक प्रकरणं लिहिली गेली. या पाच दिवसांमध्ये म्हणजे तीन फेब्रुवारीला आरिफ मोहम्मद यांनी राजीव गांधी यांची भेट सुद्धा घेतली होती. राम मंदिराचं कुलूप उघडणं ही अत्यंत संवेदनशील बाब असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे मोठं संकट निर्माण होऊ शकतं, मुस्लिम महिला विधेयक बाजूला पडेल आणि मुस्लिम रस्त्यावर येतील अशी भीती आरिफ मोहम्मद यांनी व्यक्त केली होती. मात्र पंतप्रधान राजीव गांधी यावेळी म्हणाले की कुलूप उघडण्याबाबत मी मुस्लिम नेत्यांना माहिती दिली होती. मी स्वतः अली मियाँ यांच्याशी बोललो होतो आणि ते विरोध करणार नाहीत. राम मंदिराचं कुलूप उघडण्यासाठी राजीव गांधी अग्रेसर होते. कोर्टाचा आदेश आणि सरकारची कारवाई यांचं टायमिंग बघितलं तर हे आपल्याला लक्षात येईल. न्यायाधीश कृष्णमोहन पांडे यांनी एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी हा निर्णय दिला तेव्हा संध्याकाळचे चार वाजून चाळीस मिनिटं झालेले होते आणि त्यानंतर ठीक चाळीस मिनिटांनी पाच वाजून वीस मिनिटांनी वादग्रस्त जागेचं कुलूप उघडण्यातही आलं. म्हणजे न्यायालयाच्या आदेशानंतर चाळीस मिनिटातच कुलूप उघडण्यात आलं. कुलूप उघडण्यासाठी कोर्टात अर्ज दाखल करणारे वकील उमेशचंद्र पांडे यांनी सुद्धा स्पष्ट केलं होतं की सर्व काही इतक्या लवकर होईल याची कल्पना नव्हती. जिल्हा न्यायाधीश कृष्णमोहन पांडे यांनी कुलूप उघडण्याचा आदेश दिला होता, पण यामागे देखील त्यांनी एक वेगळाच दावा केला होता. त्यांच्या आत्मचरित्रातही याचा उल्लेख आढळतो.
त्यांनी स्वतः बजरंगबली हनुमानजींची काळ्या माकडात झलक पाहिली आणि त्यांनी स्वतः कुलूप उघडण्याचे आदेश दिल्याचं म्हटलंय. न्यायाधीश कृष्णमोहन पांडे यांनी कधीही आपल्या भक्तिभावना लपवल्या नव्हत्या. आपल्या निर्णयात त्यांनी योग्य वस्तुस्थिती आणि तत्काळ परिस्थिती लक्षात घेऊन कुलूप उघडण्याचे आदेश दिले होते. आपल्या निर्णयात न्यायाधीश कृष्णमोहन पांडे यांनी स्पष्ट केलं होतं की मुख्य विचार हा होता की प्रतिवादींना कुलूप उघडण्याचे निर्देश द्यावेत की नाही. हे कुलूप कधी आणि कुणाच्या आदेशानं लावण्यात आलं होतं हे त्यांना माहिती नव्हतं. मंदिराच्या गेटचं कुलूप उघडलं तरीही मूर्तींची सुरक्षा आणि शांतता राखली जाऊ शकते असं जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधीक्षक यांनी स्पष्टपणे मान्य केलं होतं. राम मंदिराचं कुलूप कुणी उघडलं असा प्रश्न आजही निर्माण होतो. ते काळं माकड ज्यामध्ये हनुमानजींची प्रतिमा पाहून न्यायाधीश के एम पांडे यांनी कुलूप उघडण्याचा आदेश दिला की या राजकारणात राजीव गांधी हे पडद्यामागे सक्रिय होते. राजीव गांधींनी राम मंदिराच्या कुलूपबंदीबाबत मुस्लिम संघटनांशी करार केला होता. त्या कराराअंतर्गत मुस्लिम संघटनांनी कुलूप उघडण्याच्या मुद्द्यावर आंदोलन करायचं नव्हतं. त्या बदल्यात राजीव गांधींना शहाबानो प्रकरणामध्ये स्वतः मोठी सवलत द्यावी लागली होती असं म्हटलं जातं. श्रोत्यांनो, आता ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर राजकीय सोहळा असं संबोधन इंडिया आघाडीतल्या बहुतांश पक्षांनी दिलंय आणि बहिष्कार घातलाय. यापूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादी, तृणमूल काँग्रेसनं आपण या सोहळ्याला जाणार नाही असंही जाहीर केलंय. त्यात आता राष्ट्रीय जनता दलही या कार्यक्रमात सहभागी होणार नाहीये अशी घोषणा पक्षाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांनी दिली आहे. मी अयोध्येला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी जाणार नाही असं लालू प्रसाद यादव यांनी म्हटलंय, पण यासाठीचं निश्चित कारण मात्र त्यांनी सांगितलेलं नाहीये. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकताच निकाल जाहीर केलाय. पण हा निकाल विरोधात गेल्यामुळं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. या याचिकेवर आता सोमवारी बावीस जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. राहुल नार्वेकरांकडे सर्व पुरावे सादर करूनही शिवसेनेतनं फुटलेल्या शिंदे गटातल्या सोळा आमदारांवर घटनेतल्या दहाव्या अनुसूचीनुसार कारवाई करत अपात्र ठरवण्यात आलेलं नाहीये अशी तक्रार करत ठाकरे गटानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात ऑनलाईन याचिका दाखल केली आहे. सध्या संपूर्ण देश अयोध्येतल्या राम मंदिराच्या उद्घाटनाची आतुरतेनं वाट पाहतोय. बावीस जानेवारी रोजी रामलल्लाच्या अभिषेकाचा कार्यक्रम होणार आहे. त्यात अनेक नामवंत व्यक्तीही सहभागी होणार आहेत. या सगळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिवंगत गायिका लता मंगेशकर यांची आठवण झाली आहे. त्यांनी लता दीदींनी गायलेल्या शेवटच्या श्लोकाचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर शेअर केलाय आणि त्याची बरीच चर्चा होतीये.
I P L दोन हजार चोवीसच्या हंगामापूर्वी हार्दिक पांड्या गुजरात टायटन्समधनं मुंबई इंडियन्समध्ये पुन्हा सामील झाल्याच्या बातमीनं क्रिकेट विश्वात खळबळ उडाली होती. हार्दिक गेल्या दोन मोसमात गुजरातचा कर्णधार होता आणि दोन्ही वेळा संघाला अंतिम फेरीत त्यानं नेलं होतं. फ्रँचायझीनं दोन हजार बावीसमध्ये पहिलं विजेतेपद जिंकलं आणि पुढल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये संघ अंतिम फेरीत चेन्नई सुपर किंग्सकडनं पराभूत झाल्यानंतर उपविजेता ठरला होता. पंड्यानं दोन हजार चोवीसच्या I P L पूर्वीच त्याच्या माजी संघ मुंबई इंडियन्ससोबत करार केला आणि त्या संघात आता तो सामील झालाय. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. दोनदा पराभव होऊन सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी पक्षात येण्यासाठी मला आणि प्रणिती शिंदे यांना ऑफर दिली होती, असं वक्तव्य काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांनी केलं होतं. यावरनं राजकीय वर्तुळात चर्चांना तोंड फुटलंय. यावरनं शिंदे यांनी पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिली आहे. भाजपच्या कोणत्या नेत्यानं ऑफर दिली असा प्रश्न त्यांना पत्रकारांनी विचारला होता. यावर शिंदे म्हणाले,
दोनदा पराभव झाला, आता सगळं हे वैभव दाखवण्याचं काम होत आहे. प्रणितीताईला किंवा मला बीजेपी मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे हो? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी त्र्याऐंशी वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घरोबा करणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही. असं राजकारणामध्ये असं होत राहतं, जो होएगा होएगा. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सारख्याला झालं तर मला त्यांचं आठवतं की सोलापूरच्या गड्डा मैदानावर ते बसव मैदानच्या तिथं भाषण केलेलं, मी लहान होतो. पंडित नेहरू म्हणाले, ह्या पराभवाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, जैसा छोटा बच्चा होता है उसका जन्म होने के बाद उसको कोई तो सहारा दे के चलते हैं, फिर थोड़े दिन में वो खुद उठ के चलता है, फिर गिरता है, फिर उठता है, फिर खुद चलता है, और ऐसे करके वो चलने लगता है, और फिर जब चलता है तभी वो गिरता नहीं है.
दुसरीकडे शिंदे त्या ऑफरविषयी म्हणालेत की कुणी ऑफर दिली आहे हे सांगायचं असतं का? ते सांगायचं नसतं. मला ज्यांच्याकडनं ऑफर आली ते भाजपचे खूप मोठे नेते आहेत, पण मी त्यांच्याबाबत काहीही बोलणार नाहीये.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही आता हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Yugandhar Tajane. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.